परिस्थिती कशीही असो, मी आनंदी आणि प्रसन्न राहण्याचा संकल्प केला आहे, कारण मी जाणलं आहे की आपल्या सुखाचा किंवा दुःखाचा मोठा भाग आपल्या आजूबाजूला असलेल्या परिस्थितीवर नव्हे तर आपल्या स्वभावावर अवलंबून असतो.
ऐक, लोड घ्यायचा नाही, तुला काही कंपल्शन नाही आहे. काय आयुष्यात बऱ्याच गोष्टी असतात करण्यासारख्या.
हम्म. एवढा आलं, आता कसं लोड घ्यायचा नाही?
नाही लोड घ्यायचा, बिलकुल लोड घ्यायचा नाही. जेवढं जमेल तेवढं करायचं. ओके.
व्हिडिओ काय घेतो माझा पण?
हे बघा, ही एक साडी
हं.
जिला इस्त्रीची सक्त गरज आहे, तर हिला आपण जाता जाता इस्त्रीला देऊया.
ओके.
हा ब्लाऊज जो मी स्टिच केलेला नाही, कारण आपल्याकडे असा पिंक कलरचा अवेलेबल आहे, तर म्हणून आपण हा आता स्टिच करणार नाही आहोत, तर हा ठेवून देऊया.
हं.
आणि हा रेड याच्यावरचा आहे, हा आपण स्टिच करणार आहोत. हे बाजूला काढून ठेवते. आणि ही माझी फेवरेट येलो साडी, ही जरतारीमधून घेतलेलीच आहे, त्याचीच पिशवी आहे. आणि ही मला दिसते पण छान आणि मला ही आवडते पण खूप खूप आवडते मला ही. तर ही मी अक्कलकोटला ना स्वामी समर्थांना ना पहाटे पहाटे नेसून गेले होते ना, त्या दिवशी ही बघ, ही अशी खालून घाण झाली आहे.
हं, हं, हं.
बघ बरं, दिली पाहिजे ना ड्रायक्लीनला.
हो, हो.
तशी मी ड्रायक्लीनला देत नाही साड्या लवकर लवकर, पण ही इतकी घाण झाली आहे म्हणजे प्रितीश द्यावी लागेल ना.
हम्म.
तर ही देऊया आपण. छान आहे ना साडी ही?
मस्त आहे.
आणि ब्लाऊज, हे ब्लाऊज तर मला खूप आवडतं. एक साडी एक ब्लाऊज ड्रायक्लीन, दो साड़ी प्रेस करना है.
इसका 180 रुपया हो जाएगा.
हाँ, 180.
180 रुपया.
मुझे तो पता चला कि 150 लेते हो आप.
ब्लाउज का 30 रुपया है ना.
ओके ओके ओके, साड़ी का 150 और इसका 30.
हाँ.
ठीक है. वेट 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 हो. अरे रेट मला कमी वाटतो यांचा.
चांगलं आहे.
चलो,
शुक्रवारच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की आता उद्या शनिवार आहे, वीकेंड आहे आणि आम्ही खूप अर्ली मॉर्निंग उठून ना भाजी मार्केटला जाणार आहोत, पण आम्हाला यायचं झालेलं नाही.
डाळिंबानं सुरुवात केलेली आहे. 120 रुपये किलो. आणि ऍपल कसे आहेत?
150.
150. किती पीस आहे ते?
14 पीस आहे.
14 पीस किती रुपयाला?
1400, 1050ला.
1050.
वाव, काय दिसतंय डाळिंब. कसे आहेत?
सीताफळ की आणायचं 100ला सवा किलो आहे, 1.5 किलो आहे. ते बॉक्स आहे. ठीक आहे, ते खायला पण गोड आहे.
काय अहो, थोडा पण नाहीये का?
मोठं संपलं.
चांगले दिली तर बघू की. एवढं एक तर एवढं महाग द्यायला लागलंय.
ताई, एक पण खराब असलं तर सांग. हे अमोल भैया, तू चाय में क्या नींद आना बोल के पिला गेला है क्या है?
साऊथ आफ्रिकेचे पेर आहेत म्हणे हे. कांदा घेतोय आम्ही हा वाला 100 रुपयाला 5 किलो.
शनिवारी नाही जमलं, पण रविवारी मात्र सकाळी लवकर उठून आम्ही दोघंही या मोशीच्या भाजी मंडईला आलो आहोत.
कोविड आठवला आहो ना, तर घाम फुटलाय चक्क. इथे ना येण्याचं हेच हे काय बोलतात ते त्रास हाच आहे की किती गर्दी असते. आणि हे लावून सुद्धा मला एवढ्या शिंका आल्या, शंका म्हणायला लागली, शिंका आल्या की काय सांगू. म्हणजे ते खाट कसा काय जातो काय कळत नाही. खूप असं हे असतं ना, पण खूप चांगल्या भाज्या मिळतात.
नाही, चांगले असतात तर.
हवरट्यासारखं म्हणजे ना काय घेऊन काय नको होतं. मी ठरवलं होतं की जेमतेम घ्यायचं, पण नाही, ॲज युजल खूप सारं काही काही घेतले. चला आता घरी गेल्यानंतर दाखवते. आणि आता ते मांडणं अजून त्यापेक्षाही मोठा टास्क.
सकाळी सकाळी आहो खरं तर एकटेच निघाले होते बरं का भाजी मंडईला. म्हणजे मला ना उठावंसंच वाटत नव्हतं. म्हटलं जाऊ दे, रविवार आहे, लोळत पडावं. पण पुन्हा विचार केला, एकटेच जाणार आणि टू व्हीलरवरून कशा काय त्या पिशव्या घेऊन येणार. मग म्हटलं त्यांना ठीक आहे थांबा, अर्धा तास थांबा, मी पटकन रेडी होते, दोघे मिळून जाऊ कार घेऊन. मग अशा पद्धतीनं <laughs> गेलो, भाज्या घेऊन आलो आहे. सकाळी सकाळी एक पार्सलही रिसीव्ह झालं होतं, निवियाचं लिप बाम. मी या अगोदर ओठांचं पिगमेंटेशन घालवण्यासाठी खूप वेगळे वेगळे लिप बाम ट्राय करून झाले, पण काहीही होत नाही. म्हणून फायनली हे निवियाचं टेंटेड लिप बाम ऑर्डर केले, जे तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी यूज केलं असेल, चांगलं आहे. गव्हाचं दळण करायचं बाकी होतं आणि हे सारी कामं ही विकेंडलाच असतात. बरं, त्यात कविताही नाही आली. चला, मी ना ज्या दिवशी ती येत नाही त्या दिवशी फरशी वगैरे पुसून नाही घेत, एक दिवस ॲडजस्ट करते, कारण होतं इतकं काही आता लहान मुलं वगैरे नाही आहेत घरात, त्यामुळे फरशी खराबही होत नाही. म्हणून घर स्वच्छ पहिलं झाडून घेतलं, कारण सगळ्या भाज्या आता मला या फरशीवरती काढायच्या आहेत. एक प्लास्टिकचा कागद पसरवला आणि ही सारी भाजी काढायला घेतली. भाजी आणण्यापेक्षा ना ही भाजी मांडायची म्हणजे निवडायची आणि छान व्यवस्थित स्वच्छ धुवून फ्रीजला सेट करायची, हाच सगळ्यात मोठा टास्क असतो. आणि ज्या विकेंडला, ज्या शनिवारी किंवा रविवारी अशा भाज्या आणते, अख्खा दिवस याच्या मॅनेजमेंटमध्येच जातो. आणि म्हणूनच काही महिने हे सारं बंद केलं होतं. पण आता ना 2 वर्ष कुठे जायचं नाही असं ठरवतोय आम्ही. तर काय हरकत आहे ना 15 दिवसातून एकदा अशा पद्धतीनं भाज्या आणायला.
आणि हे बघा, डीमार्टमधून मागवला होता ना जो मी ऑनलाईन 2 मागवले होते, त्यातला एक उरलेला ॲवोकॅडो जो तयार होता बरं का. याला मी असं ठेवून द्यायला नको होतं, लगेचच याचं काहीतरी करून खायला हवं होतं. आणि हा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे सडलेला आहे, खराब झालेला आहे. आता काय करायचं? तोपर्यंत दुसरं पार्सल रिसीव्ह झालं आहे. प्रितीशने अशा ना काही नोटबुक ऑर्डर केले आहेत. आम्ही परवाच इथल्या लोकल दुकानातून एक आणली होती, जी 192 पेजेसची होती 75 रुपीजला. मग आम्ही ऑनलाईन चेक केलं तर ऑनलाईन खूपच स्वस्त मिळत होत्या. ॲमेझॉनवरून त्याने अशा या मोठ्या मोठ्या रफ नोटबुक, हल्ली या JEE करणाऱ्या मुलांना किंवा नीट करणाऱ्या मुलांना रफ नोटबुक फार लागतात, तर ह्या खरंच खूप स्वस्तात डील मिळाली ही. आणि म्हटलं चला आता लोकल मागवण्यापेक्षा बरं आहे हे. आता तुम्ही तुमच्यापैकी काही जणी म्हणता की लोकल लोकांना बिझनेस द्या, पण आपण आपल्या पैशांचा म्हणजे कुठे पैसे वाचतील याचाही विचार करतो ना. तर ठीक आहे चला. आता अवोकॅडोचा म्हणजे जो काही खराब झाला होता त्याचा तर काही मी बनवू शकत नाही, म्हणून लगेच आहोनी पुन्हा ब्लिंकिट केलं आहे आणि नवीन ॲवोकॅडो ऑर्डर केलेले आहेत. कारण मी सारी पूर्वतयारी करून ठेवलेली होती आणि मला एक वेगळ्या प्रकारचा याचा ब्रेकफास्ट ट्राय करायचा होता. कसं असतं ना आपलं, एखाद्या गोष्टीच्या मागे लागलो ना की आपण सतत त्याच गोष्टीच्या मागे असतो. आणि सध्या मी या ॲवोकॅडोच्या मागे आहे, याचे वेगवेगळे पदार्थ ट्राय करून बघते. ॲवोकॅडोपासून काय काय बनतं हे मी यूट्यूबवरती सर्च करत होते, तेव्हा मला हा एक पदार्थ भेटला ओट्सपासून बनलेला, आणि हा आहोंना जाम आवडला. जेवढं हेल्दी असतं ना मग ते चवीला कसं का असेना ते आहोंना फार आवडतं. बरं, आता काय करायचं आहे आपल्याला, ओट्स घ्यायचे आहेत, त्यामध्ये अंडी फोडून घ्यायची आणि जे काही हे अंडं आहे याचा बाइंडिंग म्हणून यामध्ये वापर होतो. आणि मस्त असं घरच्या घरी ब्रेड बनवून घ्यायचं आहे, तेही ओट्सपासून बनलेलं. मग यामध्ये मीठ टाकू शकता तुम्ही आणि चवीसाठी लाल तिखटही टाकू शकता. हां, पण इतकं काही मला हे ओट्सपासून बनलेलं ऑमलेट म्हणजे हा जो काही बेस आहे या अवोकॅडोच्या नाश्त्याचा, तुम्हाला इतका काही आवडला नाही. मला असं वाटतं हे ओट्स ना थोडेसे भाजून घ्यायला हवे होते आणि थोडेसे ब्लेंडरला फिरवून घेतले असते ना किंवा मिक्सरला, आणि मग त्यात ऑमलेट, अंडं फोडून ऑमलेट बनवलं असतं तर अजून टेस्टी लागलं असतं. कारण हे कच्चं कच्चं जेव्हा अंड्यामध्ये मी मिक्स केलं आणि बनवलं तसं हे प्रितिशला खूप आवडलं. याचा अर्थ ते चविष्ट लागत होतं, पण अजून चविष्ट जर बनवायचं असेल तर तुम्ही हे ट्राय करणार असाल तर ओट्स थोडेसे भाजून घ्या. तसंही हे खूप हेल्दी ना, कारण यामध्ये आपण बाहेरचा ब्रेड वापरलेला नाही आहे. तर चपातीपासूनही आपण हे बनवूच शकतो, पण हे मी पाहिलं होतं ना यूट्यूबवरती, म्हणून म्हटलं चला ट्राय करूया आपण. आणि अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आणि असे छान याचे रोल बनवायचे, मस्तच लागतं. तसं मला नाही इतकंसं आवडलं.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर लगेचच कामाला लागली आहे, कारण या ज्या काही ढीगभर भाज्या घेऊन आली आहे आणि तुम्हाला माहिती आहे सध्या भाज्या किती महाग आहेत, त्यांना व्यवस्थित ठेवणं जाग्यावर खूप गरजेचं होतं. कसं बसं अगदी <laughs> जीवावर आलं होतं तरीसुद्धा हे घेतलं आहे करायला. आणि ही आयडिया मला आहोंनी दिली आहे बरं का, की म्हणे असा वापर कर, खूप सारं पाणी वाचेल, सतत तू नळ चालू ठेवणार आणि प्रत्येक भाजी धुत बसणार, त्यापेक्षा असं ना सिंक भरून घे पाण्याने आणि स्वच्छ धु. तसं सिंक आमचं बऱ्यापैकी मोठं आहे बरं का. तर सगळ्या भाज्या आता मी यामध्ये टाकणार आहे आणि मला हे पाणी वेस्ट करायला नाही आवडत, मला माहिती आहे, पण काय करू, भाज्या धुणं किंवा त्यामध्ये पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे. खूप सारी माती असते, बऱ्याच ठिकाणी लोळून आलेल्या असतात या भाज्या. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी ना धुतीये आणि नितळवून घेते प्रत्येक भाजी. डायनिंगवरती मस्त एक जुनं बेडशीट जे स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं, आता मला माहिती आहे हे पुन्हा मला धुवावं लागणार आहे, ते अंथरलं, कारण ते ना प्युअर कॉटनचं आहे, ते शोषून घेईल पाणी. छानपैकी विंडो ओपन करायची किंवा फॅन लावायचा आणि सगळ्या भाज्या सुकवायच्या. एवढ्या साऱ्या भाज्या आणूनसुद्धा असं वाटतंय की यार शिमला मिरची राहिली आणि कलरफुल वेगवेगळ्या मिरच्या मिळतात तिथं त्या राहिल्या, असं बरंच काही आहे की जे राहिलं. पण इतक्या साऱ्या भाज्या आणून करणार काय ना. 15 दिवसाच्याच या आम्ही आणलेल्या आहेत आणि काही सकाळच्या टिफिनसाठी, काही रात्रीच्या करीसाठी म्हणजे करीची भाजी बनवण्यासाठी आणि काही फ्रूट्स आहेत. पण रेटमध्ये खरंच खूप डिफरन्स आहे. म्हणजे हे जे काही छोटे छोटे भाजीवाले आहेत त्यांचा रेट आणि मार्केटचा रेट तसा बराच डिफरन्स आहे.
अहो, काय म्हणणं आहे मग तुमचं या भाज्यांबद्दल?
पटकन ठेवून टाका.
हे बघा, <laughs> भाजी मार्केट काय आमचं बंद व्हायलाच तयार नाहीये. म्हणजे सकाळपासून आम्ही या भाजीमध्येच आहोत. थोडंसं याचं काम करतोय, सोडून देतोय, दुसरं काम करतोय. आम्ही ना शाहरुख खानच्या मुलाची सेरीज पाहिली नेटफ्लिक्सला, थोडासा आराम केला आणि आता पुन्हा छान मी फ्रेश झाली आहे. म्हटलं कॅमेरा चालू करायच्या अगोदर थोडंसं फ्रेश व्हावं. आणि अहो चहा करतायत. आता पुन्हा मी भाजीमध्ये या जाणार आहे. म्हणजे आता ह्या भाज्या सगळ्या मी सेट करणार आहे. तरी बरं पालेभाज्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेत, फळं अजून इथंच पडलेत. हे बघा. तर मला काय सांगायचंय, जे इथे मिनी मार्केट असतं भाज्यांचं, म्हणजे रस्त्याच्या साईडला, तर त्यांच्याकडे जेवढ्या भाज्या असतात ना तेवढ्या आज मी भाज्या घेऊन आली आहे. मला असं वाटतंय माझा एक मिनी ठेला झालाय भाजीचा. काय आहो, हे बघा घरभर.
होय होय होय, विचार करा काय.
म्हणजे हे असं होतं आणि अख्खा दिवस भाजीमध्येच जातो. म्हणूनच आम्ही मध्ये मध्ये ना भाजी मार्केटला जायचं बंद केलं होतं. आणि आता आम्ही असं पुन्हा ठरवतोय की 15 दिवसातून एकदा तरी ॲटलिस्ट असं भाजीला जायचं आणि फक्त पालेभाज्या ज्या लागतात ना त्या ताज्या ताज्या घेऊन यायचं, कारण बऱ्यापैकी रेटमध्ये फरक जाणवला आहे आम्हाला आज. आणि खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या मिळतात. खरं तर आज आहोंनी जरा चूक केली गाडी पार्किंगला, गाडी खूप लांब पार्क केली होती आणि
त्याचमुळे आम्हाला ओझं जाईल का नाही म्हणून खूप कमी भाज्या घ्यायच्या आम्ही ठरवल्या होत्या आणि तरीसुद्धा मी एवढ्या भाज्या घेऊन आली आहे. चला, खूपच बडबड करते फक्त मी. चहा घेते आणि मस्तपैकी आता ह्या भाज्या ठेवून देते फ्रीजला आणि पुन्हा एखादा छानसा मूवी लावणार आहे आणि मूवी बघत बघत पालेभाज्या निवडणार आहे, कारण रात्रीच्या स्वयंपाकामध्ये आज जास्त काही करायचं नाही आहे. बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं मस्त भरीत करणार आहे.
दोन दोन बायको दिसायलेत मला इथं.
तुला दोन बायका आहेत?
होय, दोन आहेत.
खूप साऱ्या मिरच्या घेऊन आली आहे मी आणि त्यामध्ये दोन प्रकारच्या आणलेत, एक पोपटी कलरच्या आणि डार्क गडद हिरव्या कलरच्या. का तर मला ना खूप दिवसातून ठेचा बनवायची इच्छा झाली आहे. बऱ्याच दिवसापासून मी ठेचाच नाही बनवला आणि इतका आवडतो तो आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. सध्या बाजरीची भाकरीही बनते आणि त्याच्यासोबत ठेचा, दही वगैरे मस्त लागतं ना. तर असं ना साधंसुधं जेवण असतं हेच असं वाटतं मला की जे आपण लहानपणापासून खात आलो आहे, आपला आत्मा तृप्त करतं. बाकी काय, बाकी फक्त जिभेचे चोचले. तर I think उर्मिलाने मला या स्टँडची लिंक मागितली होती. सॉरी उर्मिला, मी तुला दिली नाही. आत्ता हे स्टँड बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की तू मागितली होतीस. तर नक्की मी या व्हिडिओला टॅग करते हे स्टँड, आणि जर का टॅग नाही करता आलं तर शोधून याची लिंक तरी नक्कीच तुझ्यासोबत शेअर करते. हे स्टँड ना खरंच खूप खूप भारी आहे. आमच्याकडे खूप कमी जागा शिल्लक होती फ्रीज आणि ओट्यामध्ये, तर इथे आमची आर्किटेक्ट म्हणत होती की एक छानसं रॅक बनवा, पण म्हटलं नको, ऑनलाईन मागवू आम्ही. आणि हे त्यांनी सजेस्ट केलं मग नंतर की हे असं ऑनलाईन मिळतं आणि अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन आहोनी ऑर्डर केलं, अगदीच छान मिळालं. तर चला, खूप सारा भांड्यांचा ढिगाराही पडला होता, तो घासून घेतला.
बजरंग बली की जय. बाजरीची भाकरी करू का ज्वारीची करू? भरताबरोबर बाजरीची छान लागेल ना. ते पण ठेवून द्या साईडला. Thank you Dhani, thank you. Bharat माता की. हिंदुस्तान हमारा.
आज जी काही संडेला ही भारत पाकिस्तान मॅच ठेवली आहे, काय गरज होती का संडेला ठेवायची? म्हणजे आता आज जागरण होणार. मी ना एवढी काही क्रिकेटप्रेमी नाही आहे बरं का, पण भारत पाकिस्तान मॅच मी नाही सोडत. आणि आता आज ही मॅच बघायला वेळ होणार, मग झोपायला वेळ होणार, उद्यापासून नवीन वीक सुरू होतोय, मग पुन्हा उठायला वेळ होणार. शनिवारी रात्री ठेवायला हवी होती यार, पण जाऊ द्या, बघणार आहे मात्र मी आज. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी वांग्याचं भरीत बनवते. मी तसंही वेगवेगळ्या पद्धतीनं बनवत असते बरं का.
मॅच सुरू आहे आणि मी इकडे बाजरीच्या भाकरी करतीये. प्रितीशची आज टेस्ट होती, त्यामुळं प्रितीश टेस्ट चांगली गेली, पण केमिस्ट्री चांगलं नाही गेलं. मॅथ्स आउट ऑफ आउट पडत होते, पण एक क्वेश्चन कंठाळा आला सोडवायचा आणि मग मी खूप कॅल्क्युलेशन होतं म्हणून ते सोडवलं नाही, असं रिझन आहे. तर 100पैकी 92 पडतील, पण केमिस्ट्रीची फार आमची हालत खराब आहे. कोणाला काही आयडिया असेल की केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करायचा तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा, आम्हाला हेल्प होईल. आणि चला, भाकरी झाली आहे. आमच्याकडे कसं भरीत बनवतात दाखवते. कच्चा कांदा आणि लाल तिखट, तेल, मीठ असं वरून ॲड केलेलं असतं. मी वेगवेगळ्या पद्धतीने करते. डब्याला वगैरे करायचं असेल तर मग फोडणी म्हणजे कढाईमध्ये करते. काय विकेट पडली?
माझ्या गावी अगदी लहानपणापासून ह्या अशाच पद्धतीनं बनलेलं भरीत खाल्लेलं आहे. वांगं भाजून घ्यायचं आणि भाजताना त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची टाकायची. नंतर हे सारं असं हाताने स्मॅश करायचं. चमच्यानी वगैरे काही होत नाही बरं का ते प्रॉपर स्मॅश. मी करून बघितलं पण ते नाही होते. तर खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आणि मीठ. वरूनही यामध्ये काही जण तेल ॲड करतात.
कधी नव्हे ते मी मॅच बघत बसली आहे. हे बघा, कधी मी रात्रीचे 12 पाहिले नव्हते आणि आता किती राहिलेत?
8 रन.
8 रन. बॉल किती बाकी आहेत?
9.
आई ग, कारनामा इनका कारनामा, तिलक वर्मा. याला कॉपीराइट येतो का प्रितीश?
नाही.
सही बात है. आता काय जाईल वाटतं तुम्हाला? मला असं वाटतं 4.
गेलं, संपलं.
बघा, मलाही समजायला लागलंय मी 4 जाईल बोलले आणि गेला. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक आणि नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye, love you all.